खुटल येथील दगडखाणीच्या अवजड वाहतुकीमुळे रोहा-साळाव रस्त्यावर लाल मातीचा चिखल. संबंधित प्रशासनाकडून दुर्लक्ष. प्रवासात जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण? रोहा तालुक्यातील रोहा साळाव रस्त्यावरील मौजे खुटल गावानजीक अवजड ट्रक वाहतुकीनं गेल्या अनेक दिवसांपासून पर्यावरणाचा ऱ्हास करून व बोर ब्लास्ट करून दगडखाणीच्या वाहतुकीनं डोंगराळ भागातील लाल मातीचा उपद्रव रस्त्यावर वाढलेला दिसत आहे. सदरच्या रस्त्यावरील लाल निसरडी मातीच्या चिखलामुळे पावसाळ्यात या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. मोटरसायकलस्वार, रिक्षा व इतर वाहन चालकांना कसरत करत आपलं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडे ही फोनवरून संपर्क साधण्यात आले. संबंधित खदान मालक यांचा फोन लागत नसून संपर्क साधून योग्य दखल घेण्यात येईल, अशी माहिती ग्रामपंचायत न्हावेचे सरपंच नितीन डवीर यांनी दिली आहे. या कंपनीच्या व वाहतुकीच्या प्रदूषणाच्या शेतीवरही परिणाम भविष्यात होणार असल्याचं स्थानिक नागरिकांकडून सांगण्यात येते. या रस्त्यावर रोहा ठिकाणांहून अनेक महिला, पुरुष आणि MIDC धाटाव कंपनीतील कर्मचारी दररोज मोटरसायकलवर प्रवास करत असल्यानं सदरची दगडखाण ही डोकेदुखी ठरली आहे. तसेच सदर ठिकाणी स्फोटक वापरण्यात बोर मायनिंग कोणत्या निकषावर केली जाते, सदरच्या प्लांटला परवानगी दिली जाते आहे तर ती कोणत्या निकषावर दिली असावी, याचा स्थानिक पातळीवर चौकशी केली जाणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक बोलत आहेत. या गंभीर प्रकाराकडे जिल्हा खनिज अधिकारी, प्रदूषण अधिकारी, वाहतूक अधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून विशेष लक्ष देऊन प्रवाशांच्या व नागरिकांच्या जीविताशी खेळणाऱ्या कंपनीविरुद्ध कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिक व प्रवासी करत आहेत.